आज दिवसभरपासून संपूर्ण विदर्भासह Dhamangaon तालुक्यात धुवाधार पाऊस सुरू असल्यामुळे Dhamangaon शहरातील दत्तापूर येथील सखोल भागात गावामध्ये घरात पाणी शिरले होते. याची माहिती मिळताच आज अमरावती जिल्हाधिकारी व समादेशक सुशांत सिंग यांच्या आदेशाने व माननीय जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Dhamangaon रेल्वे दत्तापूर येथे गावामध्ये पाणी शिरल्याने त्यांना त्यांच्या घरी जाऊन सुरक्षित ठिकाणी सुरक्षित हलविण्यात आले व त्यांचे जेवणाची व राहण्याची व्यवस्था Dhamangaon तहसील अभय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाने सर्वांना सुख ठिकाणी हलविण्यात आले. जिल्हा शोध बचाव पथक श्री देवानंद भुजाडे, विशाल निमकर, भूषण वैद्य, महेश मांदडे, सुरेश पालवे, सुरेश ठाकूर, सागर माहुलकर तसेच रणजित प्रधान, अंजनसिंगी गजानन हिवराडे, आकाश पडोळे, गणेश लोणकर, विक्रम कळसकर, मयूर तलमले यांचे उपस्थित होते.